श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चोवीस जुलै रोजी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचं व्रत विशेष महत्त्वाचं मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचं व्रत ठेवलं जातं आणि विघ्नहर्ता श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. पूजेच्या वेळी संकष्टी चतुर्थी व्रत कथा ऐकलंसुद्धा अत्यंत चांगलं मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आपल्याला अकरा पानांचा आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तो उपाय कसा करायचा आहे, काय करायचा आहे, ही सर्व माहिती याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा हे आपला आराध्य दैवत आहे आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आणि शुभाशीर्वादाने आपले सर्व दुःख दूर होतात, सर्व कार्य विना अडथळा सफल होतात, जीवनात सुख समृद्धी आणि सौभाग्यसुद्धा वाढते. जे संकष्टी चतुर्थीचं व्रत ठेवतात त्यांना काही गोष्टींची काळजी घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं, नाहीतर श्री गणेशाचा कोपसुद्धा होऊ शकतो. तर बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशजींची पूजा करत असाल तर प्रसादामध्ये तुळशीची पानं अजिबात टाकायची नाही. तुळशीला गणेशजींचा शाप आहे, त्याला गणेश पूजेपासून वंचित करण्यात आले आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जर संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल तर त्या पूजेमध्ये तुळशीचा समावेश करू नका. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या उपवासामध्ये, कोणत्याही उपवासामध्ये, व्रतामध्ये तुम्ही तुळशीचं पान जे आहे ते खाऊ नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काळे कपडे घालायचे नाहीत, कारण ते नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल तर गणेशाचे वाहन उंदराला चुकूनही त्रास देऊ नका. असे केल्याने सुद्धा गणेशजींना खूप राग येतो. आता आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं मुख्यद्वार स्वच्छ करायचं आहे, त्याचबरोबर आंघोळ आंघोळ करायची आहे, मुख्यद्वार स्वच्छ करायचं आहे, त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. मंदिरामध्ये नक्की जा, कारण गणपती बाप्पांची काही उपाय जे आहेत ते तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करू शकता. आपल्या मनातील काही इच्छा पूर्ण होत नसेल आणि त्या पूर्ण व्हाव्यात असं वाटत असेल तर तुम्ही हिरव्या मुगाचा उप उपाय जो आहे तो गणपती बाप्पांसमोर करू शकता. आपण मंदिरामध्ये एकवीस किंवा अकरा हिरवे मूग घेऊन जायचे आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणी आपली इच्छा बोलून हे हिरवे मूग जे आहेत ते आपल्याला अर्पण करायचे आहे. याने आपल्या मनातील सर्वच इच्छा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य द्वारावरती अकरा आंब्याच्या पानांचा उपायसुद्धा करायचा आहे. आपल्या जवळच आजूबाजूला आंबा आंब्याचं झाड जे आहे ते असतं आणि आंब्याची पाने कोणत्याही शुभ कार्यामध्ये विशेष महत्त्वाची मानली जातात. धार्मिक मान्यतेनुसार आंबा हे हनुमानजीचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा किंवा मग आंब्याची पाने वापरली वापरली की तिथे हनुमानजींची सुद्धा विशेष कृपा राहते असं मानलं जातं. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडत नाही, वाईट शक्ती शुभ कार्यात अडथळा आणू शकत नाही असंही म्हणतात. त्यामुळे प्रत्येक कार्य सफल होतं. याशिवाय निसर्गाशी माणसानं माणसाचं नातं अबाधित राहावं यासाठीही आंब्याच्या पानांचा पूजेत वापर केला जातो.
वैज्ञानिक महत्त्व आंब्याच्या पानाबाबत शास्त्रीय संकल्पना अशी आहे की कोठेही आंब्याची पाने वापरली जातात तेथे स सकारात्मक ऊर्जा संचारते. आंब्याच्या पानांमध्ये मधुमेह बरा करण्याची सुद्धा क्षमता असते. आंब्याची पाने पचनासाठी आणि कर्करोगासारख्या ग- गंभीर आजारांसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त मानले जातात. आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा ते फायदेशीर ठरतात. आंब्याच्या पानांमध्ये चिंता आणि तणाव दूर करणारे घटक असतात, त्यामुळे आपल्या विचारांमध्ये शुद्धता येते आणि आजूबाजूचे वातावरण सकारात्मक बनते. यामुळेच प्रत्येक शुभ कार्यामध्ये आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. आता बघा, आपण जेव्हा पूजा करतो किंवा कोणतीही पूजा असो, आंब्याची पानं आपण का पूजेमध्ये ठेवतो हे तर आपल्या लक्षात आलं असेल. आपलं मन शुद्ध असावं, आजूबाजूचं वातावरण सकारात्मक व्हावं या दृष्टिकोनातून आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तो केला जातो. आता आंब्याची पानं आपल्याला कुठेही उपलब्ध होतात, अगदी सहजरित्या आपल्याला आंब्याची पानं मिळतात. तर आपल्याला मुख्य द्वारावरती हा उपाय करायचा आहे. मुख्य द्वारावरती काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे. आपला मुख्य द्वार त्यावेळी स्वच्छ असावा. त्याच्यावरती हळदीचं लेपन केलं तर करा, शक्य असेल तर करा, नसेल शक्य फक्त रांगोळी काढली तरी हरकत नाही. आणि अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. ही आंब्याची पाने एका दोऱ्यामध्ये ब-, बांधायची आहे आणि याचं तोरण बनवायचं आहे. या प्रत्येक पानावरती आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि असं जे तोरण आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला लावायचं आहे. या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्याची सुद्धा पूजा करायची आहे. उंबरठ्याची पूजा केल्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला साध्य होत असतात, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. अशी अकरा पाने जी आहेत ती आपण आपल्या मुख्यद्वारावरती लावली तर कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि यासाठी आपण आपल्या घरामध्ये ही अकरा आंब्याची पानं जी आहेत ती मुख्यद्वारावरती लावायची आहे, कारण आपल्या घरामध्ये येणारी जाणारी प्रत्येक व्यक्ती ही मुख्यद्वारातूनच येते आणि जाते. मग सकारात्मक ऊर्जा ही सुद्धा मुख्यद्वारातूनच येते आणि जाते. त्याच्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे असावी यासाठी आपण अशी अकरा आंब्याची पाने आपल्या मुख्यद्वारावरती लावायची आहे. त्याचबरोबर काय करायचं आहे, एक आंब्याचं पान घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये गोमूत्र अवेलेबल असतं, तर हे गोमूत्र आपण सर्वत्र शिंपडायचं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या घराची शुद्धता जर करायची असेल तर त्या घरामध्ये गोमूत्र शिंपडलेलं अत्यंत शुभ मानलं जातं. कोणतीही पूजा करायची असेल तर पूजेच्या सुरुवातीलाच आपण गोमूत्र शिंपडणं विशेष महत्त्वाचं मानतो. अगदी मासिक धर्म येऊन गेला तरीसुद्धा आपण गोमूत्र शिंपडतो घरामध्ये आणि मगच आपल्या पूजेला सुरुवात करतो. तर त्याच पद्धतीने आपण या दिवशीसुद्धा थोडंसं वाटीमध्ये गोमूत्र घ्या आणि त्या ते आपल्या घरामध्ये आंब्याच्या पानाच्या उपयोगाने किंवा आंब्याचं पान हातामध्ये घेऊन आंब्याचं पान थोडंसं त्याच्यामध्ये बुडवून आपल्या संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. याने सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामधून निघून जाणार आहे आणि सकारात्मक बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी गणेशजींची विशेष पूजा करूनच आपल्याला आपलं व्रत सोडायचं आहे. त्याचबरोबर चंद्रदेवतेची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. आता चंद्र दिसल्याशिवाय, चंद्रोदय झाल्याशिवाय आपण संकष्टीचं व्रत सोडत नाही. म्हणजे आपण जो उपवास केलेला असतो तर तो उपवास आपण तेव्हा सोडतो जेव्हा आपलं चंद्रोदय होतो किंवा चंद्राचा उदय होतो. तर चंद्राला आपल्याला हळद कुंकू अक्षता दिवा लावायचा आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे, पूजा करायची आहे. आपण जे काही नैवेद्यामध्ये बनवलं असेल शक्यतो आपण मोदक हे बनवावे, कारण गणपती बाप्पांचा आवडता पदार्थ आहे मोदक. आणि अकरा मोदक जमले तरीसुद्धा हरकत नाही, एकवीस जमत असतील तर एकवीस, पण असे मोदक जे आहेत ते आपण गणपती बाप्पांसाठी या दिवशी नक्की बनवायचे आहे. हे मोदक जे आहेत ते आपल्याला नैवेद्यामध्ये संध्याकाळच्या वेळी दाखवायचे आहे आणि नंतर ते प्रसाद म्हणून आपण सर्वांनी खायचे आहेत. तर गणपती बाप्पांची आरतीसुद्धा मनोभावे आरती केली तर वातावरण जे आहे ते शुद्ध होतं, सकारात्मक होतं. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळी चंद्रोदय होतो त्यावेळी गणपती बाप्पांची आरतीसुद्धा आपल्या सर्वांना करायची आहे. अशा पद्धतीने हे अनेक उपाय जे आहेत ते आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करायला हवेत. ज्या ज्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी राहत नाही, नकारात्मक ऊर्जा राहत नाही. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या बाबतीत सर्व गोष्टी चांगल्या होतात, त्यांना बुद्धी, ज्ञान आणि त्यांचा एकंदरीतच करिअरमध्ये, नोकरीमध्ये चांगलं त्यांना यश मिळतं, ग्रोथ होते. त्याच्यामुळे गणपती बाप्पांची पूजा आपल्या प्रत्येकाच्या हातून व्हायलाच हवी आणि ही पूजा करण्यासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत महिन्यातून एकदा हे येतच असतं. त्याचबरोबर अंगारकी चतुर्थी येते. जर तुम्हाला कोणत्याही कोणतंही व्रत करणं शक्य नसेल संकष्टीचं तर तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थी ही सहा महिन्यांतून एकदा किंवा वर्षातून दोनदा येते, तर मग तुम्ही ते व्रतसुद्धा करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल, व्रत करत नसाल किंवा उपवास करत नसाल तरीसुद्धा गणपती बाप्पांची सेवा ही आपल्या हातून घडायला हवी आणि त्याच्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्राचं पठण करायला हवं. गणपती बाप्पांच्या पूजेने सर्व विघ्न हरली जातात आणि म्हणूनच यांना विघ्नहर्ता असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट येत असतील, खूप विघ्न येत असतील आणि या विघ्नांपासून आपल्याला दूर राहायचं असेल किंवा विघ्न आली तरी सुद्धा ती कमी प्रमाणामध्ये यावी असं वाटत असेल तर गणपती बाप्पांची सेवा, गणपती बाप्पांची पूजा करणं विशेष महत्त्वाचं आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आपण सर्वांनीच गणपती बाप्पांची पूजा करायला हवी. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.